नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधान आणि राज्यघटना यावरती आपण महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात, तुमची कोणतीही परीक्षा असो. त्यासाठी प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. तुम्हाला या व्हिडिओचा 100% फायदाच होणार आहे. त्यासाठीच मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते संविधान सभेचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? बऱ्याचदा हे प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत मित्रांनो, वारंवार हे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. जे आपण प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते परीक्षेमध्ये रिपीट झालेले प्रश्न आहेत, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, प्रश्न काय आहे, तर भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष. चला पुढचा प्रश्न आहे आपला, कोणती घटना दुरुस्ती मुख्य पंचायत राज संस्थाशी संबंधित आहे? तर कोणती घटना दुरुस्ती आहे पंचायत राजशी संबंधित? तर 73वी घटना दुरुस्ती आहे, लक्षात ठेवा. भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? तर पहा, भारताचे संविधान जे आहे ते 26 नोव्हेंबर 1949ला त्याचा स्वीकार करण्यात आलेला आहे. आणि नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, तर आपल्या भारताचे संविधान हे कधी अंमलात आले असा प्रश्न आहे मित्रांनो. तर यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. कधी स्वीकारण्यात आले तर 26 नोव्हेंबर 1949ला. आणि भारताचे संविधान हे कधी अंमलात आलेले आहे तर 26 जानेवारी 1950ला ते अंमलात आले, तर लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न पहा, भारतीय घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली? तर आपल्या भारतीय घटना समितीची एकूण 11 अधिवेशने ही झालेली आहेत. घटना समितीची स्थापना कोणत्या योजनेनुसार झालेली आहे? तर कॅबिनेट मिशन योजना, तर या योजनेनुसार घटना समितीची स्थापना ही झाली होती. नेक्स्ट क्वेश्चन, घटना समितीमध्ये एकूण किती सदस्य होती? तर 389 सदस्य होती घटना समितीमध्ये. घटना समितीची पहिली बैठक कधी पार पडली? तर 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक ही पार पडली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्नांवरून लक्षात येतच असेल की किती महत्त्वाचे हे प्रश्न आहेत. तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी, माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करत चला आणि तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. भारतीय राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? तर 25 भाग आहेत भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या. भारतीय घटनेचा आत्मा कशाला म्हणतात? तर सरनामा, तर याला म्हटलं जातं भारतीय राज्यघटनेचा जो सरनामा आहे त्याला भारतीय घटनेचा आत्मा असं म्हटलं जातं.
चला पुढचा प्रश्न पहा. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेले आहे? तर कोणत्या कलमांतर्गत आहेत मूलभूत हक्क? तर हे कलम 12 ते 35 मध्ये आहे. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये रिपीट होतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये तुम्हाला वारंवार परीक्षेमध्ये ज्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक्सवरती प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. सर्व प्रश्न आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये कंप्लीट केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. राज्यघटनेत एकूण किती मूलभूत हक्क देण्यात आले आहेत? तर किती मूलभूत हक्क आहेत भारतीय राज्यघटनेमध्ये? तर एकूण 6 मूलभूत हक्क आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमासंबंधी आहे? तर स्वातंत्र्याचा हक्क हा कलम 19 ते 22 मध्ये आहे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे? तर कोणत्या कलमांतर्गत अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? तर कलम 17 नुसार. पुढचा आपला प्रश्न पहा, कोणत्या हक्काचा समावेश मूलभूत हक्कामध्ये होत नाही? तर माहितीचा अधिकार, तर या हक्काचा समावेश हा मूलभूत हक्कामध्ये होत नाही. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेत नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? तर हे कोणत्या कलमांतर्गत मित्रांनो? तर कलम 14 ते 18 नुसार. हे कलम समानतेच्या अधिकाराला संरक्षण प्रदान करतात. यात कायद्यासमोर समानता, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावर आधारित भेदभाव करण्यास मनाई आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे? तर कोणत्या मूलभूत अधिकाराला म्हटलेले आहे संविधानाचा आत्मा? तर कलम 32 किंवा आपण त्याला अनुच्छेद 32 असं सुद्धा म्हणू शकतो. तर याला म्हटलेलं आहे मित्रांनो संविधानाचा आत्मा. भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम समान नागरी कायदा लागू करण्याशी संबंधित आहे? तर कोणते कलम आहे समान नागरी कायदा लागू करण्याशी संबंधित? तर कलम 44 आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 44 आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? तर आरक्षणाची तरतूद ही कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे भारतीय संविधानाच्या? तर अनुच्छेद 16 मध्ये आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणता हक्क हा मूलभूत हक्क नाही? तर संपत्तीचा हक्क नाही मूलभूत हक्क. मित्रांनो, संपत्तीचा हक्क हा मूलभूत अधिकारातून काढून टाकण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा.
भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य नमूद केले आहे? तर मूलभूत कर्तव्य हे कोणत्या कलमामध्ये आहे मित्रांनो? तर मूलभूत कर्तव्य हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 51 अ मध्ये आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये आहे? तर कशामध्ये आहे मित्रांनो? तर मूलभूत कर्तव्यामध्ये आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय संविधानातील कलम 352 हे कशाशी संबंधित आहे? तर कलम 352 हे राष्ट्रीय आणीबाणी याच्याशी संबंधित आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात जीवित व्यक्ती व स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केले आहे? तर कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे? तर अनुच्छेद 21 मध्ये आहे. पुढचा आपला प्रश्न पहा, घटना दुरुस्तीशी संबंधित कलम कोणते आहे? तर कलम 368 आहे घटना दुरुस्तीशी संबंधित कलम. पुढचा आपला प्रश्न, इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले? तर भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 1 मध्ये नमूद करण्यात आलेले आहे. राज्य आणीबाणी संबंधित कलम कोणते आहे भारतीय राज्यघटनेतील? तर कलम 356 आहे राज्य आणीबाणीसाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्थिक आणीबाणी संबंधित कलम कोणते आहे? तर 360 आहे आर्थिक आणीबाणीसाठी. पुढचा आपला प्रश्न, भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? तर समानतेचा मूलभूत अधिकार हे कलम 14 ते 18 मध्ये आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? तर भारतीय लोकशाहीचे विकेंद्रीकरण हे 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी घटना दुरुस्ती यामुळे झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची जोडली गेलेली आहे? भारतीय संविधानात पहिल्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची ही जोडली गेलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले? तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या सरनामामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट केलेले आहेत? तर 42वी घटना दुरुस्ती, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.